वंचितच्या कार्यकर्त्यांनी रोखला संकल्प विकसित भारत रथ, शिरोळ तालुक्यात सर्वत्र होणार विरोध. वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आज गौरवाड व कवठेगुलंद या दोन्ही ठिकाणी विकसित भारत संकल्प रथ रोखला. सदर रथावर मोदी सरकारची हमी अशा आशयाचे मजकूर लिहिले असून या मजकुरावर आक्षेप घेत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते गौरवाड व कवठेगुलंद या ठिकाणी जमले. रथासोबत आलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना धारेवर धरत या देशाचे नाव भारत असून या रथावर भारत सरकारची हमी असा मजकूर असला पाहिजे, परंतु या रथावर मोदी सरकारची हमी असे मजकूर लिहून हा रथ गावोगावी फिरवण्यात येत आहे. तसेच या रथावरील जे पोस्टर्स बॅनर आहेत त्याची रंगसंगती देखील एका पक्षाच्या ध्वजाच्या रंगाशी मिळती जुळती असून शासकीय कर्मचाऱ्यांना पक्षाच्या प्रचारासाठी वापरण्यात येत आहे का, असा सवाल त्यांनी विचारला. तसेच आज ख्रिसमसची शासकीय सुट्टी असताना देखील आज तुम्ही कोणाच्या कामासाठी बाहेर पडले आहात असा सवाल देखील शासकीय कर्मचाऱ्यांना विचारण्यात आला. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी भारतीय कायद्यातील कलम एक नुसार या देशाचे नाव भारत असून या रथावरील भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख केला असून जर आमची मागणी कायदेशीर नसेल तर आम्हाला अटक करा अशा शब्दात उपस्थित असलेल्या पोलिसांना देखील सुनावले. त्यावेळी महिलांना पुढे करून रथासोबत आलेल्या अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी औपचारिकरित्या रथाचे पूजन करत फोटो काढून रथ माघारी पाठवला. परंतु उद्यापासून जर मोदी सरकारची हमी हा मजकूर न बदलता पुन्हा जर शिरोळ तालुक्यात हा रथ फिरत असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या महिला रणरागिणी तसेच कार्यकर्ते या रथाला प्रत्येक गावात विरोध करतील. यावेळी वंचितचे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, तालुका महासचिव किरण कांबळे, तालुका संघटक गौतम कांबळे, तालुका सचिव सुनील भोसले, सामाजिक कार्यकर्ते नईम चौगले यांनी शासकीय कर्मचारी यांच्यावर प्रश्नांचा भडेमार करत हा रथ रोखला. त्यामुळे अधिकाऱ्यांनी काढता पाय घेत रथ कोणताही प्रचार न करता परत पाठवला.
हा गुन्हा वैयक्तिक कुणाचा पक्षाचा म्हणजे कुणाचा ह्याचा देश नाही आहे.
आज शासकीय सुट्टी असताना तुम्ही कसा आलाय सांगा मला. कुणाचं काम करताय तुम्ही?
पक्षाचं काम करत असतील.
हा.
आम्हाला काय त्या ह्याचा योजनेचा ह्याचा काय विरोध नाही. आम्हाला नुसता भारत सरकार पाहिजे.
पाहिजे.
हां, एवढं आपल्याला पाहिजे.
मला सांगा, शासकीय सुट्टी असताना तुम्ही आलात कसं सांगा मला.
हां, अहो कलेक्टरना आमची हे द्या तुम्ही.
काय सुट्ट्या आज सुट्ट्या नाही सर.
पंचवीस पंचवीस तारीख क्रिसमसची सुट्टी आहे, पंचवीस डिसेंबर आहे.
बघा, कलेक्टरना तुम्ही वरती हे करा, तुम्ही सगळ्या गावागावात विरोध व्हायला लागलाय म्हणून तुम मग वरण्या आधी तुम्ही द्या ना गावात, तुम्ही सांगा, कळवा की तुम्ही अहो गावागावात विरोध व्हायला लागलाय म्हणून सांगा.
वरनं आदेश वरती तुम्ही कळवा की वरती कळवा तुम्ही विरोध आहे गावागावात. आज सुट्टी आहे म्हणून आम्ही थांबलोय.
काही पक्षाचा प्रचार करायला लागला का?
तहसीलदारांना आणि याला निवेदन देतो आम्ही उद्या.
पक्षाचा प्रचार करायला का? मला ते सांगा. शासकीय यंत्रणा वापरून तुम्ही आम्हाला आम्ही उद्या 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 काय देणारच आहे आम्ही याच्या विरोधात उद्या आम्ही देणार आज सुट्टी होती म्हणून.
यांच्याकडे नाही, उद्या आम्ही तहसीलदारांना
आम्हाला या याचा काही हे नाही, आम्हाला या योजना.